नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी दाखल झाले आहेत. गट क्रमांक 7मध्ये बिंदोडचा बादशाह मथुर आणि मित्रांनो त्याच्यासोबत होता तो छत्रपती संभाजीनगरचा शाकीर पठाण, झाकीर पठाण यांचा राजा. जबरदस्त अशी गाडी पाडली गट क्रमांक 7मध्ये. तास क्रमांक 6वरून चांगली अशी लढत झाली होती. त्याच्यानंतर गट क्रमांक 10मध्ये मित्रांनो आत्ताच महान भारत केसरी पुसेगाव हिंद केसरी हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा हरण्या आणि त्याच्यासोबत होता तो अंबरनाथ वाटेगावकरांचा बादल. आणि गाडीवरती मित्रांनो ड्रायव्हर पण टॉपचेच होते. आणि मित्रांनो खुला असा गटपास केला आहे गट क्रमांक 10मध्ये हरण्याने आणि बादलने. चांगली अशी गाडी पळाली. एक दोन गाड्या फॉल झाल्या, परंतु निकाल घेतला तो हरण्याने आणि बादलने. गाडी आता सेमीसाठी पात्र झाली. आणि मला वाटतं मित्रांनो अक्कू ड्रायव्हर होते गाडीवरती, त्यांनी सुद्धा जबरदस्त गाडी हाकलली. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.